नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. कोकणी संवाद चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. खूप दिवस झाले ब्लॉग तयार केला नव्हता, त्याच्यामुळे आपण आता ठरवलं होतं रायगडला पिकनिकला जाऊया. त्याच्यामुळे मी आणि माझे फ्रेंड सगळे इथे बसने चालले, त्यांची सगळे रायगडला निघालो आहोत. रायगडला जाण्यासाठी आम्ही आता इथून बोरिवलीवरून बस पकडले. बोरिवलीवरून आपण कोणत्या
आम्ही एन सी कॉलनीवरून बोरिवलीवरून बस पकडली आहे, सांताशी बोरिवली. आता आम्ही इथून पाचाडला उतरणार. पाचाडला उतरल्याच्या नंतर आम्ही फ्रेश वगैरे होणार आणि मग रायगडला जाणार.
त्यामध्ये आम्ही जी काही एन्जॉय करणार आहोत ते तुम्हाला थोडक्यात आम्ही ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगू.
पोस्ट करायचं आहे.
माझ्यासोबत आहे सगळे ऑफिसची फ्रेंड. चला मग आता आपण रायगडला पायथ्याशी भेटू.
सकाळचे पाच वाजलेले आहेत आणि आम्ही पाचाडवरून रायगडवाडीपर्यंत चालत जात आहोत.
आणि आम्ही चालायला सुरुवात केलं आहे.
मॉर्निंग ब्लॉग काय
ब्लॉग मॉर्निंग वॉक.
बोलतच नाही ते वॉक. हा
इकडे इकडे दाखवते.
ये
ह्या ह्या ह्याच्याशी बोला,
त्याच्याशी बोला, त्याला बरोबर येतो.
हाय गाईज, good morning,
Hi guys,
हा
जय शिवराय, शुभ सकाळ. आम्ही आता बोरिवलीवरून रायगडवाडीला जातोय, पण रायगडवाडीच्या अगोदर आम्हाला पाचाड या ठिकाणी बसने सोडलं. बस तिथून आम्ही उतरलेलो, तिथून रायगडवाडीपर्यंत आम्हाला चालत जायचं आहे. माझे फ्रेंड आहेत, त्याच्या फ्रेंडमधले एका फ्रेंडने सांगितलं की तिथून फक्त दहा मिनटं चालायचं आहे.
दहा मिनिटाच्या अर्धा तास झालाय.
दहा मिनटंच आहे, जवळजवळ अर्धा तास झाला, रायगडवाडी का अजून आले नाही आहे.
वरती मस्त चांदण्या दिसतात, खूप छान वाटतंय.
तर आता बघूया, डायरेक्ट रायगडवाडीला जाऊया आणि तिथे आपण भेटूया.
ठीक आहे, आणि आम्ही चालत सारखं
बाय बाय.
वाजता उठून चालायला नाही जायचं, पण इकडे
पण इथे पण इथे वाडीचं नामोनिशान नाही मिळत आहे. <laughs> तर आपण बघू शकता, नाही आपण नाही बघू शकत कारण का जिकडे इकडे साईडला अंधार आहे, त्यामुळे चांदण्या पण नाही दिसणार आता, कारण का आपल्या कॅमेऱ्याची ब्राईटनेस एवढी चांगली नाही आहे.
झालं इथे संपलं. तुम्ही फक्त चांदण्या बघू शकता, चांदण्या दिसताय. माझा स्कार्फ कसा उडतोय बघा, सुपरमॅन.
आणि जवळपास अर्धा तास झालाय आणि अर्धा तास चालून चालून काहीच कुठेच वाडी दिसत नाहीये, लाईट एक बल्ब पण दिसत नाहीये. तरी आम्ही शोधण्याचा प्रयत्न करतोय आणि बघतच राहा पुढचा व्हिडिओ. Bye bye.
रायगडच्या पायथ्याशी पोचल्यावर समोरच आपल्याला भव्य किल्ला दिसतो. इथून आपण पायी किंवा रोपवेने वर जाऊ शकतो.
हाय गाईज, नमस्कार. आता आम्ही रायगडच्या पायथ्याशी पोचलो आहे. रायगडच्या पायथ्याशी पोचून आम्ही आता रायगड सर करण्यासाठी सुरुवात केली आहे. माझ्यासोबत आहेत माझे फ्रेंड ऑफिसचे सगळे. हाय गाईज. आणि हा आमच्यासोबत एक जॉन्टी पण आहे, तो जातोय पुढे पुढे. तर आम्ही आता निघालो आहे गड चढायला.
आम्ही आता सकाळचे साडेसात वाजले. साडेसात वाजल्यानंतरला आम्ही साडेसात वाजताना आम्ही सुरुवात केलेली आहे. बघूया आता किती वेळ लागतो वरती जायला, गड वगैरे सगळं पूर्ण पार करायला. तिथे गेल्यानंतरला आपण सगळं फिरणार आहोत. माहिती वगैरे काय असेल, गायडन्स वगैरे ते वरती मिळतील, बघूया.
नाही तर ती बसवून द्या, नाही तर मी बसवून द्यायला पाहिजे.
हा, ते इकडे आहे ना ते केदारनाथला.
छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याला सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये हिंदवी स्वराज्याची राजधानी बनवले.
वरून बुरुजावरून हा वरतून असा सीन दिसतो. हे गड संवर्धनाचं काम चालू आहे, त्याच्यामुळे पुढे जायला भेटत नाही आहे. आणि हे वाटतं टकमक टोक आहे, इथून दिसतंय, गडाच्या पायथ्यावरून दिसतंय. आम्ही सकाळी साडेतीन वाजता सॉरी साडेचार वाजता उतरलेलो बसमधून, त्यामुळे ह्या रस्त्यानेच वरती आलेलो. ह्या रस्त्याने वरती येऊन मित्राच्या घरी रायगडवाडीत फ्रेश होऊन आम्ही गड चढवायला चढायला सुरुवात केलेली. थोडंच पुढे अजून चालल्यानंतरला आपला हा असा सुंदर व्ह्यू दिसतो. इकडून सगळं पब्लिक चालत निघालं आहे. हे आमच्या अगोदर पब्लिक भरपूर सकाळी लवकर निघालं होतं, आम्ही त्यांना क्रॉस करायला आलो होता. माझ्या मागे जो दिसतोय ती वाट, तिथून आपण चालायला सुरुवात केली होती. गड चढायला सुरुवात केली तर गाड्या वगैरे तुम्हाला दिसत असतील. आणि पूर्ण हे क्रॉस करून आपण आता इथून इथं आलो आहे. अजून आपल्याला पुढे बरंच चालायचं आहे. जास्तीत जास्त पंधरा वीस मिनटं झाले असेल चालून. अजून जवळजवळ आपल्याला एक तास तरी चालावं लागेल गड सर करायला. अर्धा एक तास चालल्यानंतर आपल्याला वरती आल्यानंतरला गडाची तटबंदी आपल्याला दिसते. वरती गेल्यावर तुम्हाला गडाची तटबंदी दाखवतो. हा आपल्याला महादरवाजा म्हणतो, तो माझ्या मागे आहे. आपण आता तिथे चाललो आहे स्टार्टिंगलाच महादरवाजा. तिथून पुढे पूर्ण आपण महाराजांचा गड बघू.
वर पोचल्यावर सर्वप्रथम दिसतं आपल्याला महादरवाजा, जो शिवकालीन वास्तूचे उत्कृष्ट उदाहरण आहे. हा महादरवाजा खूप भव्य असा आपल्याला पाहायला मिळतो.
महादरवाजाच्या वरती आल्यानंतरला आपल्याला असा नजारा मिळतो बघायला. इथे पूर्वी आपले महाराजांचे मावळे आपल्या इथे पहारे करण्यासाठी उभे असायचे असतील. सुंदर असा नजारा मिळतोय. हा आहे तो महादरवाजा. इथे गड तर चढून झाला आहे. गड चढल्यानंतरला स्टार्टिंगलाच आपल्याला हा नजारा मिळतो, बघायला मिळतो. इथे हत्ती तलाव म्हणतो आपण ते एक आहे. आणि हा पूर्ण रायगडावरचा नजारा. तुळजाभवानीचं दर्शन झाल्यानंतरला आपण आता जिथे महाराजांचा दरबार भरायचा, महाराजांची मूर्ती आहे त्या ठिकाणी जाऊया. आतुरतेने वाट बघत होतो शिवाजी महाराजांच्या मूर्तीची वगैरे. तिथे आपण आता पोचलो आहोत. तिथून आता आपण त्यांचं दर्शन घेऊन आपण पुढच्या वाटचालीसाठी जाणार आहोत.
बाजारपेठेच्या रस्त्याला राजपथ किंवा राजमार्ग असे म्हटले जाते. या रस्त्याच्या शेवटी राज्यसभा मंडप आहे, म्हणजेच दरबार आहे. रायगडाच्या या बाजारपेठेचे नियोजन अत्यंत समन्वित होते. हे मराठा साम्राज्याच्या आर्थिक आणि शहरी नियोजनाचे उत्कृष्ट उदाहरण मानले जाते. बाजारपेठ साधारणपणे मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूंना बांधलेले आहे. प्रत्येक बाजूला दगडी दुकाने असून त्यांना गाळे म्हणतात. या दुकानांना छतासाठी लाकडी बीम व दगडी भिंती होत्या. एकूण सुमारे चाळीस पन्नास लहान मोठी दुकाने होती असतील.
बाजारपेठेनंतर आम्ही आता जातो टकमक टोकाकडे. चला तर मग आपण हे टकमक टोक कसं आहे आणि वरतून नजारा कसा दिसतो हे बघायला जाऊया.
काय करत होता तुम्ही तिकडे? हा बघितला.
मी आणि Aditya, operation team and log in team.
तुम्ही हा फक्त व्ह्यू पहा, सांगा तुम्हाला कसं वाटतंय. या गड चढतोय.
हे लांबून दिसणार टकमक टोक आणि टकमक टोकाच्या खाली एक खोल दरी, जिथे टकमक टोकातून वरतून कडेलोट केलं जायचं.
हे आता काय झालं तुझ्याला?
ए बाबा पाठी.
टकमक टोकाकडून आम्ही आता आलोय. आता तिकडे नगरखाना वगैरे आहे, तिकडे जायचं आहे. माझ्यासोबत आहे आता नम्रता.
आता आम्ही जगदीश आता आम्ही जगदीश्वराच्या मंदिराकडे जाणार आहे.
अं, नम्रता प्लीज सांग जरा टकमक टोकाचा.
टकमक टोकाचा एक्सपिरियन्स खूप हार्ड होता. ज्याला झेप झेपेल त्यानेच जावा, बाकीच्यांनी नका जाऊ.
रिस्की काम आहे खूप.
हां.
पोलीस वगैरे खूप ओरडतात खाली गेल्यावर.
आदित्यला चांगला
आणि त्याची झिरली आहे.
आदित्यला चांगला एक्सपिरियन्स आला.
शक्यतो एकाने काठी आणा ज्याला चालवत नसेल तर.
ज्यांना नाही चालवत आहे त्यांनी प्लीज काठी घेऊन या.
आपल्याला इथे बसण्याची गरज आहे.
कुठे? हा, तिथे बसूया आपण.
पण सावलीमध्ये मुजले ते.
महाराजांच्या समाधीजवळच वाघे कुत्र्याची देखील समाधी आहे. शिवभक्त महाराजांच्या समाधीला भेट देताना वाघ्याच्या समाधीलाही नतमस्तक होतात.
रायरेश्वर आणि बाजारपेठ वगैरे बघून आपण आता पुढे जिथे राज राजांचा राज्याभिषेक सोहळा वगैरे होतो तिथे आपण जाणार आहोत.
म्हणजे आपल्या राजाचं आयुष्य फक्त पन्नास. याच रायगडाने आपल्या राजांचा तीनशे पन्नास वर्षापूर्वीचा तो आनंदाचा क्षण म्हटला तर सहा जून सोळाशे चौऱ्याण्णव दिवस. याच रायगडाने राजांच्या दहा वर्षाचं वास्तव्य पाहिलं तर महाराष्ट्राचा पोलका दिवस म्हटला तर तो तीन एप्रिल सोळाशे ऐंशी, वार शनिवार, हनुमंत जयंती. दुपारच्या प्रहारामध्ये आपल्या राजाने स्वराज्याचा कारभार सांभाळत अखेर शेवटचे श्वास याच ठिकाणापासून घेतला. तो धगधगता सूर्य जर रायगडाच्या मातीमध्ये मावळून गेला, अवघा महाराष्ट्र राज रायगडामध्ये निधन झाले ही बातमी जगभरामध्ये पसरली गेली. औरंगजेबाचा सरदार साकी कोसेबा खान याला ही बातमी कळाली. औरंगजेबाच्या दरबारामध्ये जातून रडतो, तो औरंगजेब स्वतःच्या गादीवर उठला, मस्जिदमध्ये गेला, नमाज पढू लागला की या अल्लाह तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, माँ बहनों की इज्जत रखने वाला शेर शिवा तेरे पास आ रहा है. दुश्मन असावा परंतु कपटी नसावा, दुश्मन असावा परंतु पापी नसावा. या महाराष्ट्रामध्ये एकमेव राजा होऊन गेला की ज्याच्या दरबारामध्ये कधी स्त्रीला नाचवली नाही, त्याच्या दरबारामध्ये कधी स्त्रीचा अपमान केला नाही, त्याच्या दरबारामध्ये परक्या स्त्रीला ताई बहीण माय म्हणून मानला तो दरबार म्हटला तर छत्रपतीचा दरबार. या ठिकाणापाशी स्वराज्याचे लाडके शिव छत्रपती यांनी अखेर शेवटचा श्वास गमावला. त्याच मार्गावर अंतिम संस्काराची पालखी निघाली श्री जगदीश्वराच्या मंदिरापर्यंत गेली. राजे हे महादेवाचे भक्त होते. महादेवाच्या मंदिराच्या समोरच राजांच्या देहाला पिता महाराजांचे चुलत भाऊ साबाजी भोसले यांच्या हस्ते महाराजांच्या देहाला अंतिम संस्कार देण्यात आला. कल्पना करा, हा राजांचा राजवाडा. राजवाडा तर दुमजलीचा होता सर. आज आपण रायगडच नव्हे तर महाराष्ट्राचे तीनशे पासष्ट गडकिल्ले पाहतो आणि त्या राजस्थानचे गडकोट पाहतो. तर राजस्थानचे गडकोट आपण बघायला गेलो तर अजूनपर्यंत शाबूत पाहायला भेटतो. मग या महाराष्ट्राचे गडकिल्ले असे उद्ध्वस्त का हो? मराठे कुणासमोर झुकले नाही, वाकले, म्हणून त्या मराठ्यांचे गडकिल्ले असे उद्ध्वस्त. राजस्थानचा फक्त महाराणा प्रताप यांचा चित्तोडगड सोडला तर बाकीचे गडकोट पहा अजूनपर्यंत शाबूत बघा. राजस्थानचे राजपूत झुकत वाकत आले म्हणून तर त्यांचे गडकिल्ले अजूनपर्यंत शाबूत बघा. मराठ्यांनी कुणाला शरण गेलं नाही, मराठ्याला शरण पत्करत होती म्हणून एक शेर म्हटला असतो, की अंधाराला घाबरत नाही, की अंधाराला घाबरत नाही, त्याला उजेडाची साथ आहे. मोडेल पर वाकणार नाही, ही मर्द मराठ्याची जात आहे, ही मर्द मराठ्याची जात आहे. सर, रायगडावरती यायचं म्हटलं, या महाराष्ट्रामध्ये जर जन्माला आला तर खरोखर चढत्या वयामध्ये रायगडाची वारी केली पाहिजे आणि उतरत्या वयामध्ये पंढरपुराची वारी केली पाहिजे. रायगड हे ते एक दुसरं पंढरपूर बघा. जसं पंढरपुरामध्ये चंद्रभागेने वेढा घातला, तसा रायगडावरती काल गांधारीने वेढा घातला. जसं पंढरपुरामध्ये विठुराया, तसं रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराज आहे. तसं पंढरपुरामध्ये विठ्ठलाची वारी फिरती, तसं रायगडावर देखील छत्रपती शिवाजी महाराजांची वारी फिरती बघा. कल्पना करा, रायगड हे ते दुसरं पंढरपूर बघा. साहेब, रायगडावरती येऊन फोटो काढून मजा मस्ती करून काही उपयोग नाही. आपल्या राजाने काय घडवलं हे जाणून घेणं खरं महत्व होतं बघा. कल्पना करा, हा राजांचा राजवाडा. तर चपला खाली घ्या, राजवाड्याला अटॅच पाण्याची टाकी ती दाखवतो.
हे टॉयलेट होतं वाटतं. हा बघ,
हे पूर्वीचे टॉयलेट वगैरे सगळं.
भारी ना. ते पण फुल दगडात हा भाई.
आपटशील,
बरं झालं सांगितलंस.
कारण मी सिंधुदुर्गला असं आपटलोय. ही वास्तू आपण इतिहासाच्या चौथीच्या पुस्तकावर तर नक्कीच पाहिली असेल. याला काय बोलतात हे तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा.
सांगणार रायगडा माझा राजा बोलत कसा होता, पण कधी सांगेलो जेव्हा तुम्ही ते वैभव बघत तेव्हा. आता तुमच्याशी किल्ला बघणार नाहीये. गडावरती आलात काय, इथली माहिती काय घेतली, इथल्या सेल्फ्या काय घेतल्यात, याला महत्व नाहीये. महाराजांचे विचार इथून प्रत्येक शिवभक्त नेता आला पाहिजे. ज्या एंट्री करतोय गेटमधून, त्या गेटचं नाव आहे पालखी दरवाजा. मी म्हणालो होता पालखी ही शिवरायांची पालखी, मग त्या पालखीला आज दर्जा काय, तर एखाद्या मंत्र्याची लाल दिव्याची गाडी, म्हणजे त्या कालची पालखी, महाराजांची पालखी इथून आतमध्ये चालली जायची. आता पालखी दरवाजा जात असताना आम्हाला वरती मोठ्या पायऱ्या बघायला भेटतात. जर रायगड किल्ल्याला खालून वेढा पडला, जर आक्रमण करायला सुरुवात झाली, तर जे पालखीवाले जे लोक असतात की नाही, ते साडेआठ फुटाचे लोक असतात. ही साडेआठ फुटाची लोक असताना जर पालखीवरती काही दगाफटका झाला तर धावत धावत आतली पालखी घेऊन जायची. म्हणून पायऱ्यांचा आपल्या एवढ्या मोठ्या मोठ्या पायऱ्या बघायला भेटतात. तर लवकर आतमध्ये जाता येतं. आपण पायऱ्या पाहिल्या की नाही, ह्या पायऱ्या आता झालेल्या आहेत. तेरावी वारसदार कोल्हापूरचे युवराज संभाजी महाराजांनी सहाशे कोटी निधी दिली, त्यातून या पायऱ्यांचं बांधकाम आता पूर्ण झालं बघा पूर्णपणे. आणि ह्या पायऱ्या शिवकालीन आहेत, इथला दगड शिवकालीन आपल्याला सांगतोय बघा पूर्णपणे. कारण की बाकी देशाला भूगोल आहे, माझ्या महाराष्ट्राला इतिहास आहे. हा इतिहास आपण जागृत निर्माण करता आला पाहिजे बघा पूर्णपणे. कारण की ह्या पायऱ्या शिवकालीन बघायला भेटतात बघा पूर्णपणे. ह्याला पालखी दरवाजा आणि आपण समोर एक दरवाजा बघायला भेटतो बघा कोपऱ्यामध्ये, छोटा दरवाजा बघायला भेटतो. ही बाल्य किल्ल्याची चोरदिंड, जे काही गुप्तहेर होते वयजीन सारखे. आता रायगड किल्ल्याचा एक नियम होता, रायगडाला जर वेढा पडला तर महाराजांपर्यंत कोणी जात नव्हतं.
मग त्या लोकांना ज्या लोकांना महाराजांसाठी भेटायला जाऊन एखाद्या काही गडाच्या पायथ्याला काही आंधळी झाली तर महाराजांपर्यंत कशी गोष्ट पोहोचत जायची. हा दरवाजा बंद झाला, मेना दरवाजा बंद झाला, समोरचा जर महा- नगारखाना दरवाजा बंद झाला तर आतमध्ये जाता येत नव्हतं. मग राजे कधी सकाळी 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 उठायचे जायचे, मग त्याच्या अगोदर महाराजांना बातमी पोहोचवायची असेल तर अशा चोरदिंडीने बातमी पोहोचवली जायची. मग याला म्हटलं गेलं चोरदिंड, एकदम सगळ्या शिरता येत नाही, म्हणून एकच दरवाजा एका माणसासाठी येण्यासाठी, म्हणून त्याला म्हटलं गेलं चोरदिंड म्हटलं गेलं बघा. याला म्हणतात राजांचा गनिमी कावा, ताकदीपेक्षा युक्ती श्रेष्ठ म्हटलं गेलं बघा. आता आपण पालखी दरवाजा आतमध्ये जाऊया आणि महाराजांच्या राण्या, महाराजांचा बालेकिल्ला म्हणजे आपण बालेकिल्ल्यात मागील बाजूने प्रवेश करतोय. आपण एखादं घर बांधताना पहिलं काय बांधतो? हॉल, बेडरूम आणि किचन. पाहुण्याला कुठे बसवतो आपण? डायरेक्ट किचनमध्ये आणतो काय? नाही. मग हॉल कुठे? पुढे ही पाठीमागची बाजू फिरतो. हा भाग व्ही I P भाग. आज ओपन आहे म्हणून आपण फिरतोय. जरा पॅकबन असताना ते इकडे सुद्धा आज आम माणसाने इकडे प्रवेश केला गेला नसता. आपण पुढे दरबारात आलो असतो, दरबार पाहिला असता, ते पूर्ण छायाचित्र पाहिलं असतं आणि मग तिथून आपण खालून निघून गेलो असतो. इकडे येण्याची त्या काळामध्ये परवानगी नव्हती. आता आपण बालेकिल्ल्यात एंट्री करतोय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
ते गाईस, सगळा गड आम्ही सर करून झालाय आणि आता परतीच्या वाटचालीला निघालो आम्ही आता.
खूप सु- सुंदर अनुभव होता आमचा हा.
हम्म, खूप थकायला पण झालं.
खूप परत परत यावंसं वाटतंय आम्हाला आता.
अजून काय? तर आम्ही संपूर्ण गड फिरून खाली उतरलो, गडाच्या पायथ्याशी आता आलो आणि अ, आता निघालो आता अ, घरी, फ्रेंडच्या घरी. तिथे आम्ही धमाल करणार आहोत. तर अ, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. तर अ, ह्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब जरूर करा. Thank you, bye bye.